नामांकन अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी विविध कारणांमुळे अनेक उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. मात्र अकोला महानगरपालिका निवडणुकीत MIMच्या एका उमेदवाराने अत्यंत वेगळ्या आणि चर्चेचा विषय ठरवणाऱ्या कारणांमुळे आपला नामांकन अर्ज मागे घेतल्याची घटना समोर आली आहे. अकोला महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 16मध्ये राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गट आणि MIM या दोन्ही पक्षांचे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. दोन्ही उमेदवारांची राजकीय ताकद आणि परिस्थिती जवळपास समान असल्याने येथे थेट आणि चुरशीची लढत अपेक्षित होती. मात्र नामांकन अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी समाजहिताच्या दृष्टीने ईश्वर चिठ्ठी काढून उमेदवार ठरवण्याचा निर्णय घेण्यात आला. चिठ्ठीत राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या उमेदवाराचे नाव निघाल्याने MIMच्या उमेदवाराने आपला अर्ज मागे घेतला. अकोल्यात दोन उमेदवारांपैकी एकाने ईश्वर चिठ्ठीच्या आधारातून निवडणुकीतून माघार घेण्याची ही पहिलीच घटना असल्याने राजकीय वर्तुळात या निर्णयाची जोरदार चर्चा होत आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील निवडणूक समीकरण त्यावेळी स्पष्ट झाले, जेव्हा मुस्लिम समाजात एकता कायम राखण्यासाठी विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या सुरुवातीला या प्रभागात राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी Congress अजित पवार गट यांच्यासोबत मुस्लिम पॅनल तयार करण्यात आले होते. त्यानंतर महिला आरक्षणाअंतर्गत MIM कडून उमेदवारी जाहीर झाल्याने राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट आणि MIM आमने सामने आले. या परिस्थितीत मुस्लिम समाजातील वरिष्ठ नागरिकांनी हस्तक्षेप करत दोन्ही पक्षांना समजावले की मुस्लिम मतांचे विभाजन झाल्यास त्याचा फायदा अन्य उमेदवाराला होऊ शकतो. समाजहित, एकजूट आणि सलोखा टिकवण्यासाठी आपसी सहमती निर्माण करण्याच्या उद्देशाने बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली आणि सर्वांनी तो निर्णय मान्य केला. त्यानुसार MIMच्या उमेदवाराने निवडणुकीतून माघार घेतली. या निर्णयानंतर आता प्रभाग क्रमांक 16 मधून राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गट यांचे उमेदवारच निवडणूक रिंगणात राहिले आहेत. हा निर्णय समाजातील एकजूट, सलोखा आणि सामूहिक हिताला प्राधान्य देणारा महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पाहिला जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.